नमस्कार, मी मारोती गीते. जवळपास सेनगाव तालुक्यातील हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्याची बांधवाची आता मी पाहणी केली असता हे आता हे जागजागी अशा आता हळदी येता पहा, ह्या अक्षरशः वाळून चालल्या आता. आणि याचं एकच कारण आहे की फक्त पाणी ही लाईट व्यवस्थित नसल्यामुळं शेतकरी राजा आज पाणी देऊ शकेना आणि त्याच्यामुळं ही हळद आज अक्षरशः उभ्याला उभी वाळून जायची वेळ आलेली आहे. आणि माझा शेतकरी आज आर्थिक तट्यात तर आहेच आहे, पण मानसिक त- तणावाखाली सुद्धा जाण्याची शक्यता आहे. कारण की तुम्ही दिवसात दहा तास लाईट द्या, पण सुरळीत द्या आणि व्यवस्थित द्या. तुमचं जे अं, महावितरण जे खातं आहे हे काय झोपा घेते का? तर मी म्हणतो माझ्या शेतकऱ्याला कोणती आडी अडचण जर आली आणि जर अशी मानसिक त्रास जर झाला तर ते मी सहन करून घेणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर मोटर चालू केली की पाच मिनिटात लाईन चालली. अरे तुम्ही ध्यानावर आहात का? शेतकऱ्याला जाणून बुजून तुम्ही टार्गेट करता. त्यासाठी या विद्युत पुरवठा विभागाला मी नम्रतेची विनंती करतो, तात्काळ माझ्या.